व्हिडिओ क्लिअर केलं काय? आणि म्हणून म्हणत आहे की तुटले सारे रिश्ते नाते, हो, तुटले सारे रिश्ते नाते, या तुटल्या नाती गोती. आणि आशाताई म्हणत आहे आपल्या लेकरांना की द्या रे माझ्या लेकरानो, द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती.
द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती. द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती.
आणि दिवंगत आशाताई म्हणत आहे, चरणदाजी पाटील, मुक्काम वनगाव यांच्याकडनं 100 रुपयाची भेट मिळाली आहे. आणि दिवंगत आशाबाई म्हणत आहे, सोडून मी चालली, सोडून चालली सारी मोहमाया.
सोडून चालली मी सारी मोहमाया. सोडून चालली मी सारी मोहमाया.
इच्छा होत नाही माझी, इच्छा होत नाही माझी सोडण्यास काया.
इच्छा होत नाही माझी सोडण्यास काया. इच्छा होत नाही माझी सोडण्यास काया.
विझत आल्या ताया, विझत आल्या ताया, हो, विझत आल्या ताया जीवनाच्या ज्योती. विझत आल्या ताया जीवनाच्या ज्योती. विझत आल्या ताया जीवनाच्या ज्योती.
आणि म्हणून दिवंगत आशाताई आपल्या मुलांना, सुनांना, सर्व नातेवाईकांना म्हणत आहे की विझत आल्या ताया या जीवनाच्या ज्योती, द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती,
द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती, द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती.
आणि म्हणून लहान लहान मुलं असताना आशाताईला आठवण झाली की माझे लहान लहान मुलं असताना संसाराच्या गाड्याला, आमचे सन्माननीय नरेशजी म्हणतात, आशाताईचे पती, संसाराच्या गाड्याला ओढून पोसिले आणि लहान्याचे मोठे केले हे झिले पिले,
लहान्याचे मोठे केले हे झिले पिले, लहान्याचे मोठे केले हे झिले पिले.
आणि शेवटी आशाताई म्हणत आहे, शेवटचे पाणी पाजा हो, शेवटचे पाणी पाजा, शेवटचे पाणी पाजा, जीवा मिळे शांती, शेवटचे पाणी पाजा, जीवा मिळे शांती, द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती,
द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती, द्या रे माझ्या लेकरानो मोठ मोठ माती.
दिवंगत आशाताई सर्वांना म्हणत आहे, मागते मी माफी, हो मागते मी माफी, मला काळ कसा न्यायला आला, मागते मी माफी सर्वांना मिळून, शेवटचं बोलून घ्या रे, शेवटचं बोलून घ्या रे, चालली सोडून.
शेवटचं बोलून घ्या रे, चालली सोडून. शेवटचं बोलून घ्या रे, चालली सोडून.
तथागत चरणी, हो तथागत चरणी, तथागत चरणी. या ठिकाणी आपल्या आईच्या आठवणीतील गीतावर सन्मान्य गौतमजी गजबी यांच्याकडनं 500 रुपयाची भेट मिळाली आहे. आणि दिवंगत आशाताई म्हणत आहे, तर तथागत चरणी मला लाभली सतगती. कारण की त्या खरोखर धम्माच्या उपासिका होत्या, बुद्ध धम्माचं त्या पालन करत होत्या. आणि शेवटी आशाताई म्हणत आहे की मी सर्वांना सोडून गेली, पण या तथागत चरणी मला लाभली सतगती. द्या रे माझ्या लेकरांनो मोठ मोठ माती,
द्या रे माझ्या लेकरांनो मोठ मोठ माती, द्या रे माझ्या लेकरांनो मोठ मोठ माती.
आणि म्हणून आमच्या आशाताई म्हणत आहे, हा पंचभाईकडनं गुजरखेडीवाले यांच्याकडनं 100 रुपयाची भेट मिळाली आशाताईच्या या आठवणीतील गीतावर. आणि शेवटी आशाताई म्हणत आहे, या महिलांना म्हणत आहे, पुरुषांना म्हणत आहे की बाबासाहेबांनी दिलेला बुद्धाचा धम्म, बुद्धाने दिलेले पंचशील प्रमाणे वागा रे.
व्यसन सोडा, तेव्हा तुमचं भलं आहे. आणि म्हणून आशाताई म्हणत आहे, बुद्धाचा मार्ग तो धम्म बलवान, बुद्धाचा मार्ग तो धम्म बलवान, सुखाला सत्य आहे. तथागतांनी शेवट निर्वाण सांगितलं. जे वस्तू जन्माला आली ती नाश पावणार, आणि म्हणून जी जन्माला आलेली वस्तू ती नाश पावणार आहे. तेव्हा आशाताई म्हणत आहे की सुखाला सत्य आहे जीवनी निर्वाण,
सुखाला सत्य आहे जीवनी निर्वाण, सुखाला सत्य आहे जीवनी निर्वाण.
हो, आले मरण तरी, हो, आले मरण तरी, आले मरण तरी जगी असो कीर्ती, आले मरण जरी जगी असो कीर्ती, आले मरण जरी, आले जरी मरण जरी जगी असो कीर्ती. आणि आशाताई म्हणत आहे की द्या रे माझ्या लेकरानो, द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती,
द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती, द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती.
तुटले सारे रिश्ते नाते, तुटले सारे रिश्ते नाते,
तुटल्या नाती गोती,
तुटले सारे रिश्ते नाते, तुटल्या नाती गोती, द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती,
द्या रे माझ्या लेकरानो, मूठ मूठ माती,
द्या रे माझ्या लेकरानो,
मूठ मूठ माती.
बुद्धं
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
संघं
शरणं गच्छामि.
गच्छामि.
गच्छामि, गच्छामि.